सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळपासून तीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेला आहे, की ज्याच्यामध्ये कालचे जे लेखी परीक्षेबद्दल जे काही अपडेट होती सीपी मुंबईच्या पोलीस भरतीसाठी, ती पूर्णपणे बिनतारी संदेश कसा पद्धतीने आहे, काय आहे वगैरे सगळी प्रोसेस तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. दुसरी माहिती, 33,000 जागा रिक्त आहेत म्हणून एक माहिती आलेली होती आणि तदनंतर सगळ्यांनी तो मुद्दा उचलून पकडला आणि खरंच तेवढ्या पोलीस भरती होणार का याचं सुद्धा विश्लेषण केलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा जो खूप महत्त्वाचा आहे की ज्याच्यामध्ये एकंदरीत परिमंडळ किती, शाळा कॉलेज किती, त्यानंतर खोल्या किती आणि एकंदरीत विद्यार्थी किती मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्या व्हिडिओमध्ये आपण केलेलं आहे. तिन्हीच्या तिन्ही व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही सर्वांनी पाहायला नसाल तर पाहून घ्यायचं आहे. आत्ताची खूप महत्त्वाचा विषय की सर मुंबई पोलीस असेल, हे पोलीस ती पोलीस सांगतायत, दुसरं काय सांगत नाही. तर MSF ला जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेला आहे. ती PDF आपल्याकडे ऑफिशियल आलेली आहे, ती PDF तुमच्यापर्यंत आपण आता टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहोत. थोडक्यात आज हा थोडक्यात व्हिडिओ असणार आहे, पूर्ण विश्लेषण नसणार आहे. PDF जी आहे 10,000 विद्यार्थ्यांची, कोणाकोणाला कुठल्या दिवशी बोलवलंय ती PDF आपली आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देणार आहे. तो ज्यांनी ज्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नाही त्यांना विनंती करतोय, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल दोन्ही आहेत, दोन्ही दोन्ही महत्त्वाचे आहेत. चॅनलची लिंक आपण सेंड केलेली आहे, त्या चॅनलच्या लिंकला टच करून तुम्ही दोन्हीच्या दोन्ही चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. थोडक्यामध्ये जे MSFच्या गोष्टी आहेत की काय सांगितलंय, कशा पद्धतीनं आहे, किती तारखेला बोलवलंय, किती तारखेला किती बोलल्यात, हेच मी फक्त सांगणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला यापुढे सगळी जे काही इन्फॉर्मेशन असेल ती मोफत भेटत राहील. तर बघा, 10,000 नवीन उमेदवारांना कागदपत्र पडताळणी तसेच नाव नोंदणी करता बोलवलेले आहे. दिनांक 9/12/2024 म्हणजेच 9 डिसेंबर, काही दिवसांवरतीच राहिलेले आहे. तर 9 डिसेंबर ते 20/12/2024 पर्यंत तब्बल 10,000 विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्याचीच ही इन्फॉर्मेशन आहे, लक्षात ठेवा. तर बघूयात आपण, त्याच्यामध्ये विविध जिल्हे आहेत, सीपी मुंबई आहे, वेगवेगळे जिल्हे आहेत, जे MSFला जिथे जिथे जागा रिक्त होत्या तिथल्या सगळ्या जागा या भरून घेणार आहेत, लक्षात ठेवायचं. तब्बल 10,000 कॅन्डिडेट बोलवून घेतलेले आहेत, याची नोंद घ्या. तर बघा, 1 ते 1000 नंबरची सिरीज जी आहे, टोटल एक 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 पासून ते 10,000 पर्यंतची पूर्ण PDF आहे. तर याचं बघा, 1 ते 1000 पर्यंत जे आहे ते 9 डिसेंबरला बोलवण्यात आलेले आहे, सिरीजनुसार बोलवण्यात आलेलं आहे. 1 ते 1000 पर्यंत 9 डिसेंबरला, नंतर 1001 ते 2000 पर्यंत 10 डिसेंबरला, नंतर 2001 ते 3000 पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत ते 11 डिसेंबरला, 3001 ते 4000 पर्यंत 12 डिसेंबरला, 4001 ते 5000 पर्यंत 13 डिसेंबरला, नंतर 2 दिवस सुट्टी आहेत, 13 तारखेनंतर 14 तारखे सुट्टी, 15 तारखे सुट्टी, तिथं कोणीही जायचं नाही. 5001 पासून ते 6000 पर्यंतची जे नंबरची सिरीज आहे त्या विद्यार्थ्यांनी दिनांक 16 तारखेला जायचं आहे. परत सांगतोय, 4001 ते 5000 पर्यंत 13 तारीख आणि 5001 ते 6000 पर्यंतचे जे विद्यार्थी असतील त्यांनी 16 डिसेंबरला डायरेक्टली जायचं आहे. नंतर 6001 ते 7000 पर्यंतचे जे विद्यार्थी असतील त्यांनी 17 डिसेंबरला जायचं आहे आणि 7001 ते 8000 पर्यंतचे जे काही विद्यार्थी असतील त्यांनी 18 डिसेंबरला जायचं आहे. नंतर 8001 ते 9000 पर्यंतची जे काही नंबरची सिरीज आहे अशा विद्यार्थ्यांनी 19 डिसेंबरला जायचं आहे आणि 9001 ते 10,000 पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी 20 डिसेंबरला सांगितलेल्या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचं आहे. समजलं काय म्हणतोय? तिथं तुमचा मोबाईल नंबर, तुमचं सगळं ॲप्लिकेशन नंबर वगैरे पुढे दिलेले आहे, PDFमध्ये सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, तुमचं नाव वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तुम्ही ती PDF जी आहे ती PDF पाहून घ्यायची आहे. परत एकदा सांगतोय, 10,000 विद्यार्थ्यांना MSFसाठी बोलण्यात आलेलं आहे. जायचं की नाही जायचं याचा नंतरचा विषय आहे, पण ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे, काहीच नोकरी नाही आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन जी होती ती तुमच्यापर्यंत आता आपल्या चॅनलवर पोहोच केलेली आहे. सो 10,000 म्हणजे काही कमी आकडा नाही, 10,000 म्हणजे खूप मोठा आकडा आहे त्यातल्या त्यात. सो विद्यार्थ्यांना विनंती करतो, ज्याला गरज आहे, ज्याचे नाव ह्याच्यामध्ये आहे त्या विद्यार्थ्यांनी MSF join करून घेऊ शकता. आणि त्याच पद्धतीनं जे काही PDF आहे ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण लगेचच टाकून देतोय. सो ज्यांना ज्यांना नाव आलंय का बघायचं आहे किंवा सर्च करायचं असेल त्याच्यामध्ये पूर्ण सगळ्या दिलेलं आहे. ती PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, दोन्ही सुद्धा टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकून देतोय. त्यासाठी पहिला तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि दुसरी गोष्ट, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही चॅनलचे ID आहेत, दोन्ही चॅनलची लिंक पण आहे, त्याच्यावरती टच करा, पटकन जावा, लिंक जॉईन करा, म्हणजे तिथं तुम्हाला PDF भेटून जाईल. हा व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर बरोबर एक तासाभरात देतो, म्हणजे जेवढे काही विद्यार्थी येतील नवीन त्यांना सुद्धा याची मदत होईल किंवा याचा लाभ मिळेल, एवढं लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना MSFसाठी बोलण्यात आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. ज्यांचं वय निघून गेलंय, ज्यांना हातात नोकरीच नाही किंवा परिस्थिती अतिशय वाईट आहे, पण पोलीस भरती आता देतोय पण वय सुद्धा छोटं आहे, ज्यांना कसं करायचं तसं तुम्ही निर्णय घेऊ शकता, लक्षात ठेवा. येणारी भरती पण तोंडावर आहे, सो योग्य ते विचार करून तुम्हाला जायचं आहे. MSFसाठी जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांना बोलण्यात आलेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून आपण शुभेच्छा देतोय. आणि आपला खूप महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे लिंक जॉईन केला तर तुम्हाला ही PDF दिसेल, नसेल तर मग तुम्ही इकडे तिकडे शोधत बसणार. पहिला लिंक जॉईन करा आणि पटकन मी एक तासाभरात नंतर मी ती PDF तुम्हाला आपल्या जे काही चॅनल आहे टेलिग्राम चॅनल तिथे मी पोस्ट करेन. ठीक आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.